राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. महाराष्ट्रामध्ये दोन तीन दोन दिवसापूर्वी जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा सिंधुदुर्ग मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती उभा केलेला डिसेंबर महिन्यामध्ये आणि त्या पुतळ्याचं मोठ्या जोशात आवेशात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि बरीचशी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. बारा डिसेंबरला छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहून सांगितलेलं की तुम्ही ज्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, तुम्ही ज्या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं आहे तो पुतळा व्यवस्थित नाही आहे किंवा त्याचं स्ट्रक्चरल बेसमेंट असेल किंवा स्ट्रक्चरल त्याचं पूर्ण हे प्रॉपर नाही आहे आणि तो पुतळा बदलण्यात यावा. परंतु ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे व्हायचं नव्हतं ते झालं, घडलं. कारण आता समोर येत आहेत. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांनी सांगितलं की वाऱ्याचा वेग हा पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे वाहत होते आणि अचानक वारे आल्यामुळं तो पुतळा हा पडला. मित्रांनो, पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहर वारं हे काय पहिल्यांदाच आलं असेल मला नाही वाटत. ह्याच्या अगोदरही ह्याच्यापेक्षाही जास्त जास्त वेगाने वाहणारे वारे हे आले असतील. तौक्ते वादळ होतं किंवा अजून खूप सारी कोकण किनारपट्टीवरती वादळं नेहमी धडकत असतात आणि नेहमी तिथल्या वाऱ्याचा वेग हा कमी जास्त होत राहतो. त्यामुळं हे कारण सपे म्हणजे प्रॉपर आणि पुरेसं मला नाही वाटत, तुम्हालाही नाही वाटणार ते. कारण पंचेचाळीस किलोमीटर प्रति वेगाने वाऱ्या वाहणाऱ्या वाऱ्यामुळे जर छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणार असेल तर ज्या कोकण किनारपट्ट्यांवरती आजपर्यंत हजारो शेकडो आपले गड किल्ले आहेत, जे साडेतीनशे चारशे वर्षापासून आपले ताट मानेने अगदी उभे आहेत, ते का नाही पडले? त्यावेळेला एवढी टेक्नॉलॉजी नव्हती. ठीक आहे, त्याचा आता इंजिनिअरिंग टेक्निकल काही गोष्टी असतील त्या केसमध्ये म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येतील. त्याच्यावरून जो काय राजकारण चालू झालं ना त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. आज आजचीच बातमी, आज तिथे आदित्य ठाकरे, वैभव नाईक, आपले रावसाहेब सॉरी अंबादास दानवे, जयंत पाटील ही सगळी मंडळी राजकोट किल्ल्यामध्ये भेट द्यायला गेलेली, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा दुर्दैवाने पडला.
त्याच ठिकाणी निलेश राणे आणि आपले नारायण राणे हेही त्या ठिकाणी दे भेट देण्यासाठी गेले होते. आता तिथं दोघा जणांचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या समोर आलेले आहेत आणि एकमेकांनी दोघांचाही रस्ता अडवला असं टी व्ही माध्यमांच्या ज्या गोष्टी चालू आहेत त्याच्यावरनं आपल्याला एकंदरीत दिसतं. मित्रांनो, मुळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? हा प्र हा विषय भरकवाटायचा आहे. पुतळा पडलाय ह्याच्या बातम्या सगळीकडे चालू होत्या. ह्या विषयाला महाराष्ट्रामध्ये अधिक न पसरवता हा विषय कसा आम्ही एकमेकांच्या गाड्या अडवतो आणि एकमेकांच्या कार्यकर्त्यांना अडवतो आणि तिथून आमच्या कशी धक्काबुक्की सुरू होते ह्या साईडला वळवून न्यायचं आहे का, किंवा तशा पद्धतीचे ते प्रकार तिथले सुरू आहेत. अत्यंत दुर्दैवी आहेत, चुकीचे आहेत. जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हानी पोचले अशा ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचं नाटकं करता, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि मला वाटतंय की जर कुठल्याही राजकारणी, मी कुणालाही बोलत नाही, सगळ्या राजकारण्यांना जर असं वाटत असेल की आम्ही अशा प्रकारची नाटकं करून जर लोकांच्या मनामध्ये एखाद्या चांगलं स्थान निर्माण करू शकेल, तर लोकं आता पहिल्यासारखी अडाणी राहिलेली नाहीत. लोकं फार हुशार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही आमचं जुनंच राजकारण करून लोकांना अजूनही उल्लू बनवू, तर मला नाही वाटत लोकं परत परत उल्लू बनतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का पडला, कसा पडला, त्याला जबाबदार कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींची निष्पक्षपातीपणे चौकशी करा, दोषींवरती कारवाई करा. भले त्याच्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री, संत्री कोणीही असू द्या, कॉन्ट्रॅक्टर असू द्या, कोणीही असू द्या. आता मी स्ट्रक्चरल कन्सल्टंट त्यांचा एक व्हिडिओ बघत होतो. एका फेमस न्यूज माध्यमांना त्यांनी एक हे दिलं, त्यांचं बाईट चालू होती, बाईट तर नव्हती पण त्यांच्याबद्दल बोललं जात होतं की त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडं फक्त फाउंडेशनचा जो काही बेस होता त्याचं डिझाईन माझ्याकडे होतं, मी ते नेव्हीला दिलं होतं आणि त्याच्यानंतर पुतळ्याची जबाबदारी माझ्यावरती नव्हती किंवा माझ्याकडे तशा प्रकारचं कुठलंही वर्क ऑर्डर नाही आहे. परंतु त्या दोघांना आता ह्याच्यामध्ये दो एफ आय आर जे झाले ते एफ आय आरमध्ये फक्त दोघं जण आहेत, एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि एक स्ट्रक्चरल कन्सल्टंटचं नाव टाकले. काय संबंध आहे यांचा? ज्या कंपनीनं ते काम हाती घेतलं, टेंडर भरलं, ज्या कंपनीला टेंडर मिळालं त्या कंपनीचं नाव कुठे? दुसरी गोष्ट असं, ते कन्स जे कन्सल्टंट आहेत आपले पाटील, चेतन पाटील, त्यांचं असं म्हणणं आहे की ठाण्यातल्या एका कंपनीला ही हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, मग त्या ठाण्यातल्या कंपनीचं नाव का नाही आलं? दुसरी गोष्ट अशी मित्रांनो, हे नेव्हीच्या अंडरमध्ये येतं आणि आपल्या भारताची नेव्ही एवढी कमकुवत तर हंड्रेड पर्सेंट नाही, एक हजार एक टक्के नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त एक पुतळा उभा नाही करू शकत. त्याचं असं आहे की प्रसिद्ध जे पुतळा बनवतात शिल्पकार आहेत, कलाकार आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की हा पुतळा ठराविक वेळेच्या आधी बनवला आणि जो पुतळा आधी बनवलेला, जे मॉडेल आधी ठरलेलं ते पुतळा ज्यावेळेला फायनल बसवायचं झालं त्यावेळेला हा पुतळा तो बसवलाच नाही जो फायनल झाला होता. ऐन वेळेला तो पुतळ्याचं मॉडेल चेंज करण्यात आलं. दुसरी गोष्ट, शंभर टक्के वाऱ्याचा तर संबंध नाही. ज्याचं मुख्यमंत्री म्हटले की खाऱ्या वाऱ्यामुळे वगैरे वगैरे, असं अजिबात नाही. खारं वारं कुठं नाही. गुजरातमध्ये आज डोलाने आपल्या आठ, जे बा आपल्या भारत देशाचे गृहमंत्री होते, पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल, त्यांचा तर एकशे आठ फुटाचा पुतळा आहे ना, एकशे आठ फुट त्याच्यापेक्षा जास्त असेल, एक्झॅक्टली मला आकडा नाही माहिती, परंतु त्याच्यापेक्षा जास्त आहे पुतळा तो. त्या पुतळ्याला काय, तो पण नदीच्याच किनाऱ्यावर बसवलाय ना. आणि खारं वारं वगैरे नाही, गड किल्ले आपले महाराजांचे आठशे तीन तीनशे साडेतीनशे वर्षापासून एकदम डोलाने द उभा राहिलेले आहेत आजही. तुमचं सात महिन्यामध्ये कसं काय पुतळा पडतोय, तर हे कारण चुकीचं आहे. बाकी याच्यामध्ये राजकारण खरंच करायला नाही पाहिजे कोणी. तिथे जाऊन आणि बघून काय साध्य करणार तुम्ही? तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांवरती मोर्चे काढा, संबंधित लोकांवरती गुन्हे दाखल करायला आंदोलनं करायला पाहिजेत ना. तिथे जाऊन तुम्हाला काय साध्य करायचं आहे, रस्ते अडवून हे वगैरे? कोणी रस्ते अडवायचा कोणाचा संबंध, अधिकारच नाही ना कोणाचा कोणी रस्ते अडवायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत तर अशा प्रकारचं कुठलेही यार करायला नाही पाहिजे. जर तुमच्याकडून होत नसेल खरंच तुम्ही या सगळ्या गोष्टींच्या भानगडीत पडू नका. जसं राजसाहेब ठाकरे पाठीमागे एकदा बोलले होते बोलता बोलता की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हे काय म्हणजे स्मारक काय, हे पुतळे बनवण्यामध्ये त्यांना आपण आदरांजली किंवा त्यांना आपण स्मरणात नाही ठेवू शकत. त्यांचे जे खरे जिवंत पुतळे स्मारकं जर आपण ब आपल्याला बघायचे असतील तर जेवढे गड किल्ले आहेत ह्यांचं जर आपण चांगले बनवले, चांगले केले तर ही खरं छत्रपती शिवरायांना आपली आदरांजली असेल आणि त्यांचा त्यांच्या स्मरणार्थ आपण एखादं काय आठवण म्हणून त्यांना काही दिलं तर ते बेस्ट राहील. गड किल्ले नीट करणं हे. रितेश देशमुख पण बोलले की पुतळा पडणं हे दुर्दैवी आहे. राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये, कोण बोलतं की चुकीच्या व्यक्तींनी पुतळ्याचं पूजन केलं म्हणून पुतळा पडला वगैरे, असं ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडणं अत्यंत दुर्दैवी आहे, भले तो कोणाकडूनही पडो. ह्याच्या कामामध्ये शंभर टक्के गलती आहे, चूक आहे आणि ह्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे. तुमचं मत आणि कमेंट नक्की करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.